जळगावच्या भुसावळ येथे एका कार्यक्रमानिमित्त हजेरी लावून परत येत असलेल्या तिघा मित्रांपैकी एका मित्राची हिरोपंतीमुळे भीषण घटना घडली असून जळगावच्या छत्रपती शिवाजी महाराज नगर परिसरात गाडी जात असताना एका मित्राने गावठी पिस्तूलशी खेळताना चुकून गोळी झाडली आणि ती थेट नाझीम पटेल या तरुणाच्या पाठीत घुसली. या गोळीबारात नाझीम हा गंभीर जखमी झाला असून आज दिनांक 15 मे रोजी सकाळी 11 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. तोहिद देशपांडे आणि नाझीम पटेल हे दोघ जण आपल्या एका अन्य मित्रासह भुसावळ येथे एका कार्यक्रम बघण्यासाठी गेले होते. कार्यक्रम आटपून ते रात्री 2:30 वाजता तिघे पाळधीकडे परतत असताना याचवेळी यासोबत असलेल्या तोहिद देशपांडे हा गाडीत मागच्या सीटवर बसलेला होता. गावठी पिस्तूलशी खेळत होता. बंदुकीचे ट्रिगर मागे पुढे करून हिरोपंती करीत असताना अचानक पिस्तूलमधून गोळी सुटली आणि ती नाझीमच्या पाठीत घुसली. घटनेनंतर वाहनात असलेले सगळेच मित्र घाबरून गेले. त्यांनी नाझीमला तत्काळ जळगावच्या जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले असून नंतर सकाळी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणानंतर गोळी झाडणारा तोहिद देशपांडे स्वतःहून स्थानिक गुन्हे शाखेकडे शरण गेला. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून गावठी पिस्तूलसह वाहनात फिरणाऱ्या मित्रांचा उद्देश काय होता याचा तपास पोलीस करीत आहे. जखमी नाझीम पटेलची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांकडून मिळाली असून पोलीस या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहत असून गावठी पिस्तूल घेऊन हे तिघे मित्र का फिरत होते, त्याच्याकडे हे शस्त्र कुठून आले याबाबतचा अधिक तपास पोलीस करीत आहे.